Hello everyone, Vinaya here. आज आपण should हे इंग्लिशमध्ये एक क्रियापद आहे, त्याची काही वाक्य बघूया. वाक्य सोपी आहेत. शूडचा उपयोग वेगवेगळ्या प्रकारे आपण करू शकतो वाक्यांमध्ये. सगळे उपयोग आणि त्यानुसार वाक्य आज आपण बघणार आहोत, जी तुम्ही सहज नेहमी बोलताना वापरू शकाल. Should हा पहिल्यांदा आधी आपण धरतो की तो शलचा पास्ट टेन्स आहे. शलचा तो पास्ट टेन्स आहेच, पण त्याच जोडीला त्याचे इतरही उपयोग आहेत वाक्यांमध्ये. करूया सुरुवात. पहिलं वाक्य, You should behave politely. You should behave politely. You म्हणजे तू, should behave वागायला हवंस, पोलाइटली नम्रपणे. तू नम्रपणे वागायला हवंस. जेव्हा आपण असं म्हणतो की हे तुझं कर्तव्य आहे किंवा हे तुझ्यावर बंधन आहे, त्यावेळेला आपण should वाक्यांमध्ये वापरतो. ड्युटी म्हणजेच कर्तव्य आणि ऑब्लिगेशन बंधन. एक प्रकारचं बंधन असतं किंवा आपलं कर्तव्य असतं. You should behave politely, तू नम्रपणे वागायला हवंस, हे कर्तव्य आहे किंवा बंधन आहे. He should be in the library now. He should be in the library now. He म्हणजे तो, should be in the library, लायब्ररीत असायला हवा, नाव आत्ता, आत्ता तो लायब्ररीत असायला हवा. आता हे इथे मात्र काय आहे? प्रॉबॅबिलिटी. प्रॉबॅबिलिटी प्रॉबॅबिलिटी म्हणजेच शक्यता. शक्यता काय आहे की तो लायब्ररीत आत्ता असेल. मग शक्यता आहे की तो लायब्ररीत आहे असं म्हणण्याऐवजी तो आत्ता लायब्ररीत असायला हवा असं आपण म्हणतो मराठीतसुद्धा. त्याचप्रमाणे इंग्लिशमध्ये He should be in the library now. Next one, if if he should see me here, he will get angry. If जर तर असं वाक्याची सुरुवात झाली आहे. If he should see me here, he म्हणजे तो, should see me, मी म्हणजे मला, हिअर म्हणजे इथे, जर त्याने मला इथे पाहिलं तर he will get angry, तो रागवेल. असं वाक्य आहे. आता ह्या वाक्याचा अर्थ काय आहे की त्याने मला इथे पाहिलेलं नाही आहे, हां, त्यामुळे ते खरं आहे असं नाही आहे. मग काय येते? सपोजिशन. सपोज, समजा असं असं झालं तर असं होईल, समजा झालं तर, झालेलं नाही आहे, असं जेव्हा आपण बोलतो तेव्हा आपण should वापरतो. इफच्या पार्टमध्ये हा अर्धा भाग आहे, त्या इफच्या पार्टमध्ये आपण should वापरतो. If he should see me here, जर त्याने मला इथे पाहिलं, he will get angry, तो रागवेल. शक्यता, शक्यता पण नाही आहे ती, सॉरी, जर तर, एक समजा असं झालं तर, अशा अर्थी.
चौथं, You should have been more careful. You should have been more careful. You म्हणजे तू किंवा तुम्ही, should have bin असायला हवं होतं, मोर केअरफुल अजून केअरफुल, अजून काळजी तुम्ही घ्यायला हवी होती, अशा अर्थी ते वाक्य आहे. आता ह्या वाक्याचा अर्थ कसा होतो मराठीत सुद्धा आणि इंग्लिशमध्ये सुद्धा, की तुम्ही काळजी घेतली नाहीत पण घ्यायला हवी होतीत, भूतकाळात ते घडलेलं नाही आहे, असं असं तुम्ही करायला हवं होतं पण, असं जे आपण म्हणतो ते आपण should वापरून इंग्लिशमध्ये वाक्य बनवू शकतो. You should have been more careful, तू अधिक काळजी घ्यायला हवी होतीस. पास्ट ऑब्लिगेशन, आता ऑब्लिगेशन म्हणजे परत बंधन, एक भूतकाळात बंधन होतं, तू असं असं करायला हवं होतंस भूतकाळात, हां. But that was not fulfilled. But that was not fulfilled म्हणजे ते पूर्ण झालं नाही आहे, म्हणजे तू तसं केलं नाही आहेस आत्ता वर्तमानात, पण असं करायला मात्र तू हवं होतंस भूतकाळात, असं जे आपण म्हणतो ते आपण शुडने इंग्लिशमध्ये वाक्य बनवायचं. आणि शेवटचा उपयोग, I should like you to help your mother. I should like you to help your mother. I म्हणजे मी, should like you मला आवडेल, टू हेल्प you म्हणजे आधी तुला, हां तू, यू म्हणजे टू हेल्प your mother तुझ्या आईला, म्हणजे तू तुझ्या आईला मदत केलेली मला आवडेल, असं आपण जे वाक्य म्हणतो ते वाक्य मला आवडेल ह्या वेळेला आपण I should like असं म्हणायचं आहे, तू तुझ्या आईला मदत केलेली म्हणजेच काय, दुसऱ्याने अमुक अमुक करावं अशी एक आपली इच्छा असते, तसं केलं तर मला आवडेल, असं जे आपण म्हणतो ते आपण should वापरून वाक्यात इंग्लिशमध्ये बनवतो. त्याचा उपयोग मी इथे लिहिला आहे, polite form of want. Polite म्हणजे नम्रपणे, मला तू असं करायला हवंयस, हे कसं झालं, एक ठोस आज्ञा झाली, असं करायला हवंयस तुम्हाला, पण ही आज्ञा न देता पोलाईट नम्रपणे तेच आपण म्हणतोय. तेच कसं म्हणतोय, जर जर तू असं असं केलंस तर मला आवडेल, नम्रपणा दिसतो. हा नम्रपणा दाखवण्यासाठी should वापरतो आपण. हां, कसा वापरला, I should like you म्हणजे तू असं असं केलंस तर मला आवडेल. आता ह्या वाक्यात काय केलं तर आवडेल, टू हेल्प your mother, तू आईला मदत केलीस तर मला आवडेल. हे झाले पाच त्याचे उपयोग. आता ह्याच उपयोगांचं ह्याच क्रमाने खाली अजून दोन दोन, दोन दोन नाही, एक एक अजून उदाहरण. हे पहिलं दिलंय, आता हे दुसरं. <clears throat> उपयोग same. You should behave politely, तू नम्रपणे वागायला हवंस. ड्युटी म्हणजे कर्तव्य, ऑब्लिगेशन म्हणजेच बंधन. त्याच अर्थी इथे वाक्य everyone should speak the truth. Everyone प्रत्येकाने, should speak बोलायला हवं, the truth सत्य, प्रत्येकाने खरं बोलायला हवं. दुसरं, he should be in the library now, तो आत्ता लायब्ररीत असायला हवा. काय दिसतं याच्यातून? प्रॉबॅबिलिटी, शक्यता, की शक्यता आहे की तो लायब्ररीत असायला हवा आत्ता.
अशा अर्थी दुसरं वाक्य, Meera should be in the office today. आज मीरा ऑफिसमध्ये असायला हवी, म्हणजे आहे की नाही खात्री नाही आहे, शक्यता आहे की ती ऑफिसमध्ये असेल, अशा अर्थी Meera should be in the office today. Next one, if he should see me here he will get angry. समजा त्याने मला इथे बघितलं तर तो रागवेल. याच्यातून काय दिसतं? अ सपोजिशन. सपोजिशन म्हणजे समजा, जर तर, त्याला सपोजिशन, ते खरं नाही आहे, असेल जर तर, असं झालं तर असं होईल, असं. तशा अर्थी अजून एक वाक्य, if we should go for a picnic we will get stuck in the traffic. पहिलं आधी if we should go for a picnic, समजा आपण पिकनिकला गेलो, गेलेला नाही आहात तुम्ही, समजा आपण पिकनिकला गेलो तर काय होईल? We will get stuck in the traffic. आपण ट्रॅफिकमध्ये अडकू. स्टक म्हणजे अडकणं. आता चौथं, you should have seen you should have been more careful. You should have been more careful. तू अजून काळजी घ्यायला हवी होतीस भूतकाळात, म्हणून past obligation that was not fulfilled. भूतकाळात असं असं तू करायला हवं होतंस पण तू केलं नाही आहेस, असं. अशा अर्थी अजून एक वाक्य, I should have studied harder. मी अजून अभ्यास करायला हवा होता, मी अजून मेहनत घेऊन अभ्यास करायला हवा होता. याचाच अर्थ काय, मी केला नाही म्हणून मला जेवढी अपेक्षा होती तेवढे मार्क मिळाले नाहीत किंवा मला फर्स्ट क्लास मिळाला नाही, असं काहीतरी असेल, म्हणून त्यावेळेला आपण म्हणतो की मी अजून अभ्यास करायला हवा होता. ते जे आपण म्हणतो सेम टू सेम तेच वाक्य, I should have studied harder, same अर्थी. आणि पाचवं, I should like you to help your mother. मला असं आवडेल की तू जर तुझ्या आईला मदत केलीस. पोलाईट फॉर्म ऑफ वॉन्ट, मला हवं आहे की तू आईला मदत कर असं म्हणायच्याऐवजी नम्रपणे बोललं. आता असंच वाक्य खालचं अजून एक, I should like you to get a first class. I should like you, मला आवडेल, to get a first class, तुला जर फर्स्ट क्लास मिळाला तर मला आवडेल. अशी ही वाक्य, पाच उपयोग, प्रत्येक उपयोगाची दोन दोन वाक्य. हे आहे should हे क्रियापद आणि त्याची वाक्य आज आपण बघितली. अशी बारीक बारीक बरीच क्रियापदं आहेत ज्यांचे बरेच वेगळे वेगळे उपयोग आहेत. एक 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 व्हिडिओ करून मी सगळे तुम्हाला सांगणारच आहे. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you very much. Bye.